वॉर्ड क्रमांक एक्क्याण्णव जय भवानी नगर सिडको येथे तेराव्या योजनेत समावेश करण्यात आलेल्या रस्त्याच्या प्रश्नासह अनेक समस्या असल्यानं नागरिकांना गैरसोयींचा सामना करावा लागतोय. वॉर्ड क्रमांक एक्क्याण्णव जय भवानी नगर सिडको तेरावी योजनेमध्ये समावेश झालेल्या रस्त्याच्या रुंदीकरणाचा प्रश्न गंभीर आहे. या वॉर्डात शिवाजी चौक ते मुकुंदवाडी स्टेशन रोडवर महानगरपालिकेकडून अतिक्रमण करण्यात आले होते. मात्र अद्यापही नागरिकांना मोबदला देण्यात आलेला नाही. नगरसेवकांकडे विचारणा केली असता आम्ही महानगरपालिकेकडे प्रस्ताव दिला आहे आणि हा प्रस्ताव मंजूर झाल्याचं नगरसेविका मनीषा मुंडे यांनी ए I N न्यूजशी बोलताना सांगितलं.
नाही, मलाही माहिती आहे, पण समांतरवाल्याला मी वारंवार फोन करते, पण तिथूनच पाण्याचे नियोजन, कधी लाईट नसती, कधी लिकेज असतं, त्याच्यामुळे पाणी वेळेवर येऊ शकत नाही. तरी पण मी त्यांना म्हणजे आठ दिवसात वेळेवर बरोबर सोडते, मी त्याचा प्रयत्न करेन. ते तेरा योजना हा रस्ता लोक अफवा सोडतात, कुणी नव्वद फूट म्हणतं, कुणी ऐंशी फूट म्हणतं. हा रस्ता सिडकोच्या नकाशामध्ये तेहतीस फुटाचा आहे. जी महानगरपालिका ठरवील ती ठरवील, आणि जर मी गेलं तर मी त्यांना महानगरपालिकेला काही ना काही मोबदला द्यायला लागेल. कुठं पंधरा फूट आहे, कुठं वीस फूट आहे. गेल्या मिटिंगला मी प्रस्ताव टाकला आहे, ज्याचं जास्त गेलं आहे त्याला प्लॉट द्यावा, ज्याचं कमी गेलं आहे त्याला पाण्याचा मोबदला द्यावा. मी गेल्या मिटिंगला हे प्रस्ताव टाकलेला आहे, मंजूर पण झालेला आहे.
शिवाजी चौक ते तेरावी योजनापर्यंतच्या रस्त्या रुंदीकरणाची मागणी व्यापारी आणि नागरिकांकडून केली जातीये.
या वार्डामध्ये अनेक समस्या लपून आहेत. इथं सर्वात मोठी समस्या म्हणजे आता काही एरियामध्ये रोड झालेत, काही रस्ते झालेत, पण काही ठिकाणी आजही पाणी पोहोचलेले नाही. सत्तर टक्के वार्डामध्ये आजही जनता पाण्यासाठी तळमळते आणि सर्वात जनतेचा जीवनमरणाचा जो समस्या आहे पाणी, ते ह्या वार्डात आतापर्यंत पोहोचलेलं नाही. आमचं ही मागणी आहे, हे म्हणणं आहे की बा प्रशासनानं त्यांचे जे जे ज्यांचे काही घरं त्याच्यामध्ये बाधित झालेत, घरं पडले आहेत, त्या नागरिकांना त्यांच्या जागेचा मोबदला भेटला पाहिजे, तात्काळ भेटला पाहिजे, नाही तर त्यांचं पुनर्वसन झालं पाहिजे. आणि ह्या तीन समस्या जसं मीटर, वॉटर आणि गटर, पाणी, लाईट आणि रस्ता, ह्या तीन मूलभूत सुविधा जर जनतेला भेटल्या तर खऱ्या अर्थानं विकास झाला असं वाटतं.
मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन ते शिवाजी पुतळा रस्त्याचं अतिक्रमण झालं. त्यानंतर आमच्या रोडचं अतिक्रमण होणार आणि अतिक्रमणमुक्त रस्ता होणार असं सांगितलं आहे, पण अजून काही त्या प्र त्या दृष्टीने त्यांनी प्रयत्न नाही केले अजून. आमचं असंच म्हणणं आहे की लवकरात लवकर आमचा प्रश्न सोडवावा महानगरपालिका.
या वॉर्डामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या असून वेळेवर पाणी न येणे, कमी दाबाने पाणी येणे यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. नगरसेवकांकडे वारंवार तक्रार करूनही वेळेवर पाणी येत नाही असं नागरिकांचं म्हणणं आहे.
पिण्याचं पाणी चार दिवसातून एकदा येतं, कधी पाच दिवसातून एकदा. त्यात पण टायमिंग नाही आहे, कधी संध्याकाळी आठला, कधी दुपारी, म्हणजे कळतच नाही. पाणी येईल त्या दिवशी दिवसभर झोपायचं नाही, कामं करायचे नाही, काही नाही, काही नाही, कुठे जायचं पण नाही. किती अर्जंट काम असलं तरी पाण्यासाठी थांबावंच लागतं.
ड्रेनेज लाईन.
ड्रेनेजचं आठ दिवसातून दोनदा तरी पॅक होणार. पाठीमागे वाड्यामध्ये ते पाणी जात नाही म्हणून किडे होतात, मच्छर होतात, त्याच्यामुळे ते चिकनगुनिया वगैरे जास्त वाढले, डेंगू.
जे सिडकोच्या लोकांची जी रोडची मागणी जी चालू आहे चुकीच्या मार्गाने चालू आहे. जो गजानन मंदिरचा रोड येणार सरळ त्या रोडची मागणी करू. ऑलरेडी पहिला जे जुन्या मालकाने वीस फुटाचा रोड सोडलेला आहे, सिडकोसाठी जो रोड दिलेला आहे तर जो महालक्ष्मी चौकातून येणार रस्ता आहे सरळ ते सिडकोसाठी दिलेला आहे, जय भवानीनगरमध्ये येणार. आणि त्या ठिकाणी फक्त दहा ते बाराच घरं आतमध्ये येतात. पण मेन जे पेंडिंग रस्ते पडलेले ते पहिले व्हायला पाहिजे. जे प्लॅनमध्ये आलेले जुन्या प्लॅनमध्ये डी पी प्लॅनचे रस्ते ते पहिले व्हायला पाहिजे.
Twenty-nine seconds.